नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सुद्धा अतिशय जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नोकरी का मिळत नाही? लक्षात घ्या मित्रांनो, हा फार गंभीर प्रश्न बनत चाललेला आहे. लोकसंख्या प्रचंड झपाट्याने वाढत आहे, शेती वाढवत नाहीये. लक्षात घ्या, उद्योग क्षेत्र जेवढे मोठे मोठे उद्योग आहेत मित्रांनो, त्यामधला जो नोकर वर्ग प्रचंड मोठ्या प्रमाणावर कपात चालू आहे. म्हणजे ते हजारांच्या संख्येने, म्हणजे 1000, 50,000, 10,000, 20,000 एवढ्या मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांची कपात केली जात आहेत मित्रांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, जी माणसं मुलं शिकलेली आहेत किंवा ज्यांच्यामध्ये कुठल्याही कला नाही, आर्ट नाही, अशा मुलांनी काय करायचं हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि जेव्हा जेव्हा असे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होतील तेव्हा ते सामाजिक विषमता किंवा अशा अनेक गोष्टी, अनेक संकट, अडचणी या उभ्या राहत असतात मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, नोकरी का मिळत नाही याचं सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. याचं सगळ्यात मूलभूत आणि महत्त्वाची गोष्ट, याचं मूळ मित्रांनो, याचं ओरिजिन तुम्ही जर शोधलं मित्रांनो तर आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आहे. कारण आपली शिक्षण व्यवस्था अशी आहे मित्रांनो, ती कुठल्याही प्रकारे नोकरी व्यवसाय करण्याचं शिक्षण देत नाही, जगण्याचं शिक्षण देत नाही. काय शिक्षण देते? कारण हे शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे, शिक्षण पद्धतीत बदल झाला पाहिजे, शैक्षणिक धोरण बदललं पाहिजे मित्रांनो, तर काहीतरी होण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या. कारण मित्रांनो बघा, एक मागे सर्वे झाला होता मोठा, त्या सर्वेनुसार असा आहे, जर 100 मुलं जर एक ग्रॅज्युएट होऊन एखाद्या महाविद्यालयातून जर बाहेर पडली तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्या 100 पैकी फक्त 20 मुलं जी आहेत ती फक्त नोकरी करण्याच्या योग्यतेची असतात आणि बाकीची 80 मुलं अजिबात नोकरी करण्याच्या योग्यतेची नसतात, असं त्या सर्वेचा, त्या अहवालाचा विषय आहे मित्रांनो. आता मित्रांनो मला एक सांगा की नोकरी का मिळत नाही? लक्षात घ्या, कारण त्याला कारण आहे की आपण काय करतो, मुलं मोठ्या घरातली मुलं असू नाही तर छोट्या घराची, आज सगळ्यांना क्लास लावले जातात, पोरं घोकंपट्टी करतात, शिकतात, तुम्हाला सांगतो. आणि ते करत असताना फार थोडीशी 2-5, 2% एखादा टक्का मुलं असतात ती एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी भाग घेतात, NSS असेल, NCC असेल किंवा काही स्पोर्ट असेल किंवा काही गोष्टी करतात किंवा त्यांच्या कलागुण आहे त्याला जोपासतात मित्रांनो, त्या मुलांना त्याचा फायदाही होतो, लक्षात घ्या. परंतु अशी अनेक मुलं आहेत ते काहीच करत नाही. काही मुलं अतिशय टॅलेंट असतात, अतिशय हुशार असतात मित्रांनो, 100 पैकी 90, 95, 99% मार्क्स मिळवतात, क्लासेसला शिष्यवृत्ती सगळं मिळवतात आणि त्या मुलांना सुद्धा पुढे भविष्यात प्रॉब्लेम येतो, लक्षात घ्या. त्याला कारण असं आहे मित्रांनो, व्यावसायिक शिक्षण दिलं जात नाही आणि जी मुलं बाहेर पडतात, शिकून बाहेर पडतात, त्यांना काही येत नाही, मग त्यांना नोकरी कोण देणार? मी असे अनेक बघितलेले मित्रांनो, मी डोळ्याने बघितलेले एक उदाहरण आहे. एक मुलगी एमकॉम झालेली, लक्षात घ्या, आणि एमकॉम झालेली मुलगी जेव्हा तिचे वडील त्यांच्या मित्राच्याच एका ऑफिसमध्ये घेऊन जातात तिला आणि त्या मित्राला जेव्हा सांगतात की ह्या मुलीला तुमच्याकडे ठेवून घ्या, कारण ही काहीतरी करेल, घरी बसून काही करत नाही, निदान तुमच्याकडे शिकेल वगैरे. त्या मित्राने सांगितलं की ठीक आहे, काही हरकत नाही वगैरे. आणि त्या मुलीच्या वडिलांनी सांगितलं की या बदल्यात आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला नको, फक्त हिला अनुभव यायला पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, MCom झालेली मुलगी, लक्षात घ्या, जिने टॅली सारखाही कोर्स केलेला, अशा झालेल्या मुलीला फार कॉम्प्युटर चालू करण्यापासून प्रश्न निर्माण होतात. लक्षात घ्या, कॉम्प्युटरमध्ये कुठल्याही प्रकारचं मराठी टायपिंग येत नाही, लक्षात घ्या, इंग्रजी टायपिंग येत नाही. त्यानंतर त्या मुलीला सांगितलं का जवळच्या बँकेमध्ये आज दिवसभरात आलेले चेक तू जाऊन जमा करून ये. तर त्या मुलीने सांगितलं की मला एक चेक लिहून दाखवा, म्हणजे मग मी बँकेत जाते. लक्षात घ्या, इतकं जर MCom झालेली मुलगी जर असेल, वेगवेगळे वेगवेगळे कोर्स केलेला असेल आणि तिला चेक भरायचं माहिती नसेल, बँकिंगचा व्यवसाय माहित नसेल, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, जिला मराठी टायपिंग येत नाही, इंग्लिश टायपिंग येत नाही किंवा कोणतीही गोष्ट हँडल करता येत नाही, तर अशा मुलीला कोण नोकरी देणार ते मला सांगा तुम्हाला. व आपण सांगत असतो माझ्याकडे इतक्या डिग्री आहे किंवा इतकं शिक्षण आहे, माझ्या मुलीकडे इतक्या कला आहेत वगैरे, लक्षात घ्या. परंतु आपल्याकडे काय शिकवलं जातं? रांगोळी शिकवली जाते, मेहंदी शिकवली, ठीक आहे ना, संस्कृती परंपरेनुसार आपल्या उत्सवासाठी या गोष्टी, पण त्या आपल्याला नोकरी करण्यासाठी उपयुक्त आहे का? या कलागुणांचा खरोखर आपल्याला पुढे उपयोग होतो का? का ज्या गोष्टी आपल्याला नोकरी मिळवून देतात, ज्या गोष्टी आपल्याला गरजेचं आहे, त्यामुळे प्रत्येकाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर बोलायला शिकवलं पाहिजे, प्रत्येकाला बोलता यायला पाहिजे. मार्केटिंगमध्ये मित्रांनो हजारो लाखोच्या संख्येने job आहे, पण आज काय झालं माहिती का, प्रत्येकाला ग्रॅज्युएट झाला की प्रत्येकाला खुर्ची पाहिजे असते, त्याला मोठा पगार लागतो, सगळ्या गोष्टी मोठ्या लागतात, त्याला गाडी पाहिजे, घर पाहिजे, बंगला, सगळ्या गोष्टी पाहिजे. कशा शक्य आहेत सांगा तुम्हाला? मी तुम्हाला सांगितलं सर्वेच्या याच्यानुसार प्रत्येक 100 मागं फक्त 20% मुलं, म्हणजे फक्त 20 मुलं 100 मागं जर ते नोकरी करण्याच्या योग्यतेचे असतील तर त्या 80 मुलांचं काय? आणि लाखोच्या संख्येने दरवर्षी पोरं ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडत असतात. लक्षात घ्या, नोकऱ्या नाहीये, उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात उभे राहत नाहीये. आणि मग जर ही बेरोजगारांची संख्या वाढत गेली तर एक तर त्यातल्या त्यात जगामध्ये सगळ्यात तरुण लोकांचा आपला देश आहे, आपण जे महासत्तेचे स्वप्न बघतो, लक्षात घ्या, तर याच्यासाठी काय करावं लागेल की ही जी तरुणांची एनर्जी आहे, ही शक्ती आहे, ही ताकद आहे मित्रांनो, ही कुठेतरी खर्ची झाली पाहिजे, यांना कुठेतरी संशोधनात घातलं पाहिजे, यांना कुठेतरी कामाला लावलं पाहिजे, यांना कुठेतरी काम दिलं पाहिजे किंवा जीवन जगण्याची कला शिकवलं पाहिजे. एवढी मोठी शेतीची इंडस्ट्री किंवा त्या शेतीला इंडस्ट्रीचा दर्जा दिला पाहिजे. आणि ज्या दिवशी प्रत्येकाला काम मिळेल, जसं जपान सारख्या जर उदाहरणं बघितली असेल, जिथं ते हिरोशिमा नागासाकी शहर ते नव्याने उभं केलं, लक्षात घ्या, एवढं टेक्निक रात्रंदिवस काम करणारे लोक आहेत, लक्षात घ्या. आणि आपल्याकडे का असं नाही आहे, आपल्याकडे सगळे संसाधन उपलब्ध आहे, परंतु आपली शैक्षणिक व्यवस्था, शिक्षण व्यवस्था त्या प्रकारची नाही आहेत, लक्षात घ्या. आणि बऱ्याच वेळा लोक म्हणतात पण नोकरी का मिळत नाही, आणि त्यातल्या त्यात प्रत्येकाला सरकारी नोकरी हवी असते, कारण सरकारी नोकरी मिळाली की लोकांना असं वाटतं सिक्युअर जीवन आहे, सरकारी नोकरी मिळाली की लवकर बायको मिळते, लक्षात घ्या, मग सगळ्याच व्यवस्थित होतं, घरदार सगळ्या मोठा हुंडा मिळतोय. अजूनही आपण कितीही लढत राहिलो, हुंडा नको अमुक नको, पण या छुप्या मार्गाने सगळ्या गोष्टी मित्रांनो सर्रास चालू असतात. मुलगी जर कमी शिकलेली असेल आणि त्याला जर मोठा जर पगारावाला जर पोरगा द्यायचा असेल तर ते करतात, काय वाटेल ते जावयाला द्यायला तयार असतात, लक्षात घ्या.
आणि मग बऱ्याच वेळा तुम्हाला सांगतो नोकरी ही मिळत नाही, मग त्याच्यासाठी काय करणार, काय उपाय करणार? लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो याच्यासाठी काही उपाय नाही. मी एक सेरीज आणणार आहे मित्रांनो यानंतर. लक्षात घ्या की नोकऱ्या खूप उपलब्ध आहेत, त्या नोकऱ्या कुठं आहेत, त्या नोकऱ्या शोधल्या पाहिजे. मग त्या नोकऱ्यांसाठी कशाची गरज आहे लक्षात घ्या. आणि एकदा त्या नोकऱ्या कशा कुठं उपलब्ध आहे, त्यांच्यासाठी काय गरज आहे, ते टेक्निक, त्या गोष्टी जर आपण शिकून घेतलो तर मित्रांनो प्रत्येकाला रोजगार मिळू शकतो, प्रत्येकाला नोकरी मिळू शकते. लक्षात घ्या मित्रांनो, त्यामुळे नोकऱ्या नाही असंही नाही, लक्षात घ्या. आता नोकरी मिळण्यात अडचणी येतात, मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्हाला काही येतच नसेल किंवा अनेक गोष्टी येत नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट बोलायला लागतं हजारो लाखोच्या संख्येने कुठेही जर मित्रांनो, जसं मी मगाशी म्हणालो की मार्केटिंगचे job उपलब्ध आहेत, त्यामध्ये आज मल्टीनॅशनल कंपन्या आहे, मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आहे मित्रांनो, तिथं सरकारपेक्षा मोठ प्रमाणात मोठमोठे पॅकेज दिले जातात, लाखोंचे पॅकेज दिले जातात मित्रांनो. जे मुलं कॅलिबर आहे, क्वालिटी आहे, ज्यांना काहीतरी येतं, जे टेक्निक शिकले, टेक्नॉलॉजी शिकले, त्या टेक्नॉलॉजीचा नुसता शिकून उपयोग नाही तर वापर करता आला पाहिजे. काही लोकांनी टेक्नॉलॉजीचे वापर स्वतःच्या उद्योग व्यवसायात केला, ज्या काही लोकांनी शेतीत केला, शेती सुधारली. अनेक लोकांनी अनेक ठिकाणी नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर केला. आजही लोक मित्रांनो तुम्हाला सांगतो की शेतीमध्ये बी शेतकरी टेक्नॉलॉजीचा वापर करत नाही, अनेक क्षेत्रामध्ये नवीन टेक्नॉलॉजीचा वापर होत नाही. आपण सारखा चर्चा करत होतो नवीन टेक्नॉलॉजी, नवीन टेक्नॉलॉजी. अरे आपली सगळी टेक्नॉलॉजी, मोबाईल कोणता आला, नवीन मोबाईल कोणता आला, मोबाईलची कंपनी कोणती आली, ह्याच्यातच सगळे टेक्नॉलॉजी वापरतो. आज लहान मुलाला फोटो काढता येतं, लहान मुलाला सगळं चालवता येतं, म्हणजे मोठ्या माणसाला येत नाही एवढं, त्या 2-2 3-3 वर्षाचे पोरं मोबाईल चालवतात. ही सगळी परिस्थिती मित्रांनो अशा प्रकारची बदललेली आहे. नोकरी का मिळत नाही असं म्हणतात, मी म्हणतो हे चुकीचं आहे. नोकरी खूप आहे, फक्त मी म्हणतो एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकतर प्रचंड वाचन झालं पाहिजे मुलांचं, लहानपणापासून त्यांना पुस्तकं वाचण्याची सवय लावली पाहिजे. आणि वाचण्याची सवय असेल तर ते मुलं विचार करतात, आणि विचार करायला लागलं का ते मुलं चांगल्या प्रकारे प्रभावी बोलू शकतात ना. आणि ज्यांना बोलता येतं, संवाद साधता येतात, त्यांना नोकरी शोधण्याची अजिबात गरज नाही मित्रांनो. लक्षात आलं का? हा होता आजचा विषय मित्रांनो, नोकरी का मिळत नाही. जर हा विषय किंवा आपला व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.